आणि हार घालून त्यांचा आपण सत्कार करणार आहोत. प्रेमाचं प्रतीक हा पुष्पहार.
कलेचे शिलेदार, ज्यांनी कला जोपासली, जगली आणि जगवली, असे सर्व थोर कलावंत आजच्या पुरस्काराचे मानकरी आहेत. सौभाग्यवती शर्मिला वणकर, सिने अभिनेत्री, इस्लामपूर. जरा जोरदार टाळ्या. टाळ्यांना कुठला जीएसटी नाहीये. जोरदार टाळ्या.
आणि रमाकांतजी घोडके यांच्या हस्ते हा पुरस्कार त्यांना देण्यात येतोय. मानपत्र आणि स्मृतिचिन्ह देऊन आपण त्यांचा गौरव करतोय. टाळ्या जरा वाजत राहिल्या पाहिजेत. यांचं कौतुक करायसाठी आपण इथं आलेलो आहे.
पुढचा पुरस्कार.
अं, त्यांना विनंती करते.